नमस्कार. निरुपाच्या नाकावर टिचून मीराने सत्यजितला सोडवून आणलेलं असतं आणि त्यावेळेला मात्र निरुपाचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. त्यावेळेला मीरा निरुपाला म्हणते, काय मग बाईसाहेब, स्वतःचं तोंड काळं करताय ना? कारण तुम्ही स्वतःचं तोंड लवकरात लवकर काळं करा, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. तुम्हाला स्वतःचं तोंड काळं करावंच लागणार. तेव्हा मात्र निरुपा लगेच बेडरूममध्ये जाते. त्यावेळेला सुधाकरराव मीराचे आभार मानतात आणि मीराला म्हणतात, मीरा खरंच thank you. तुझे आभार कसे मानावे तेच कळत नाहीत पोरी. पण खरं सांगू का, तू आज जे काही वागलीस ते खरंच खूप कौतुकास्पद आहे. मीरा, आज मला खूप आनंद झालाय. मला एवढा आनंद झालाय की मी तुला सांगू शकत नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना, खरं सांगू का बाबा, माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं काय होतं तर यांना सोडवणं. आणि तुम्ही thank you बोलायची गरजच नाही बाबा, कारण मी यांना आता सोडवून आणलंय. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सत्यजित घरी तर आलेलाच असतो, पण तो फ्रेश झाल्यानंतर पोलीस स्टेशनमधून फोन येतो आणि तेव्हा मात्र लगेच त्याला जेलमध्ये बोलवलेलं असतं. ते ऐकून मात्र मीराला खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे निरूपा पंकजला म्हणत असते, तो बावळट पनवती आला असेल, पण लवकरात लवकर तो पुन्हा एकदा जेलमध्ये जाणार म्हणजे जाणारच आणि त्याशिवाय तो अजिबात राहणार नाही. इकडे मीरासुद्धा तिथे आलेली असते आणि मीरा आल्यानंतर सत्यजित मीराला बोलतो, धूमकेतू चल जाऊया, घाबरायचं कशाला, जे काही होईल ते होईल. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, खरं सांगायचं तर मला खरंच खूप वाईट वाटतंय, पण काय करावं तेच समजत नाही. पण मी एकच गोष्ट सांगेन, मी तुमच्यासोबत आहे आणि तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला मात्र मीरा सत्यजितला घेऊन पोलीस स्टेशनला गेलेली असते. मीरा जेव्हा पोलीस स्टेशनला जाते तेव्हा मात्र मोठ्यानी मीरा बोलते, इन्स्पेक्टर साहेब काय झालं, तुम्ही का पुन्हा जेलमध्ये बोलवलं? त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा, आम्ही यांना सोडलं खरं, पण यांच्या विरोधात तक्रार आले. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, तक्रार? कसली तक्रार? त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, यांनी लहानपणी एका मुलाचा ॲक्सिडेंट केला होता आणि त्याच्यात जीव गेला होता त्याबद्दल.
तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो आज तरी खरं बोला, आज मला तुमच्या तोंडून खरं ऐकायचं आहे, प्लीज खरं काय ते सांगा. तेव्हा मात्र सत्यजित इन्स्पेक्टर साहेबांना सगळं काय ते खरं सांगतो. तर इकडे निरुपा खूपच खुश असते आणि निरुपा मोठ्याने बोलते, आता काही तो पनवती पुन्हा एकदा येत नाही आणि त्याने जरी यायचा प्रयत्न जरी केला ना तरीसुद्धा त्याला आता इन्स्पेक्टर साहेब सोडणारच नाहीत. त्यावेळेला लगेच मोठ्याने सुधाकरराव बोलतात, का असं करतेस तू? का तू त्या पोराच्या वाईटावरती उठलेस? का माझ्या पोराला आयुष्यात सुखात राहू देत नाहीस? तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, जाऊ देत ना बाबा, तुम्ही कशाला काळजी करताय, मी आहे ना, मी नक्कीच याविषयी तुमच्याशी बोलणारच होते, पण बाबा ज्यांना जे करायचंय ते करू देत, तुम्ही कशाला विचार करताय? त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, अगं मीरा विचार करू नाही तर काय करू? मीरा अगं मला काही गोष्टी कळतच नाही, ही बाई असं का वागते? त्यावेळेला मोठ्यानी मीरा बोलते, बाबा त्यांना जे काही वागायचंय ते वागू देत, पण मी असताना तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, मी तुमच्यासोबत आहे म्हटल्यावरती प्रश्नच मिटला. आणि राहिला प्रश्न यांना जेलमध्ये पाठवण्याचा, तर यांना जेलमध्ये पाठवण्याची बाईसाहेबांना जरी गरज वाटत असली ना तरीसुद्धा कधीच काही झालं तरीसुद्धा मी त्यांना जेलमध्ये पाठवू शकत नाही. त्यावेळेला मात्र मोठा राग निरुपाला आलेला असतो. त्याच वेळेला लगेच निरुपा बोलते, म्हणजे तो पनवती जेलमधून सुटला? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, हो, कारण त्यांनी काही चुकीचं केलंच नाही आहे तर ते जेलमध्ये राहतीलच कसे? आणि हो, ज्याच्याबद्दल तक्रार करण्यात आली होती ना त्या खऱ्या गुन्हेगाराला पोलीस इथे न्यायला आलेत. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का निरुपाला बसलेला असतो आणि निरुपा मोठ्याने बोलते, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं आणि तू काय बोलतेस ते कळतंय का? त्यावेळेला मोठ्यानी मीरा बोलते, हो तुम्हाला सुद्धा आत्ताच कळेल. तेव्हा निरुपाला खूपच चीड आलेली असते पण ती गप्प बसते. तेवढ्यात तिथे इन्स्पेक्टर साहेब येतात आणि सरळ विचारतात की खरं खरं सांगा की पंकज गायकवाड कोण आहे? तेव्हा पंकज बोलतो, मी. पण मी काय केलंय? तुम्ही माझ्यावरती काय एवढे चिडला आहात? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब पंकजच्या हातात बेड्या ठोकतात आणि इन्स्पेक्टर साहेब पंकजला बोलतात, पंकज लहानपणी तुम्ही गुन्हा केला होता पण तुमच्या भावाला तुम्ही अडकवलं होतं, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही.
आणि खरं सांगायचं तर तुमच्याशी आता मला बोलायचंच नाही. त्यावेळेला लगेच पंकज मोठ्याने बोलतो, पुरे, माझ्याशी कितीही काही असेल तरीसुद्धा मला आता एकच गोष्ट सांगायची आहे साहेब, तो गुन्हा लहानपणी होता. आता प्लीज या गोष्टीला तुम्ही उगाचच वाढवताय आणि खरं सांगायचं तर हा गुन्हा या सत्यजितने केलाय, माझ्यावरती उगाच लादू नका. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ती उत्तरं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन द्यायची. आणि पंकजला खरं तर फरफटत नेलं जातं. त्यावेळेला निरुपा खूपच रडवेली झालेली असते. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, म्हणजे तू खोटं बोललीस तर माझ्याशी? अगं निरुपा, म्हणजे लहानपणी तू माझ्या पोराला वेठीस धरलंस आणि स्वतःच्या या पोराला वाचवलंस. निरुपा, तुझी हिंमतच कशी झाली ग? तेव्हा लगेच निरुपा बोलते, गप्पा बसा तुम्ही, काही काही गोष्टी तुम्हाला कळत नाही. हा पनवती आहे पनवती, कायमच आपल्या वाकड्यात शिरणारा. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, अजिबात नाही, खरं तर वाकड्यात तू शिरतेस आणि प्रत्येक वेळेला तूच वाकड्यात असतेस आणि आता तर मला तुझ्याशी बोलायचंच नाही. तुझं थोबाड घे आणि इथून चालती पड. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, आई मम्मा, मम्मा ये ना ग. तेव्हा निरुपा त्याच्या पाठीपाठी जाते आणि ती म्हणत असते, बबड्या तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तू कशाला काळजी करतोस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, काय ना बाईसाहेब, लहानपणी माझ्या नवऱ्याला पाठवलं जेलमध्ये, पण स्वतःच्या मुलाला मात्र वाचवलं. पण या वेळेला मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही. खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तुमच्यासारखी आई मी कधीच बघितली नाही. आणि खरं सांगायचं तर आता मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छाच नाही, तुमचं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र निरुपा चांगलीच गोंधळलेली असते. निरुपाला काय बोलावं तेच कळत नसतं. निरुपा मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मलाच कळत नाही काय करावं ते, पण खरंच सांगते, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, विश्वास आणि तुझ्यावरती नाही ग बाई. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने योग्य ती खेळी खेळली की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.